तर नमस्कार माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, आज मी तुम्हाला सांगणार आहे की लाडक्या बहिणींचे कोणकोणत्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत. आताच सध्याची नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओसाठी माहिती आपल्याजवळ येईल. लाडकी बहीण योजना या लाडक्या बहिणींचे पैसे होणार बंद. आता तुम्हाला जाणून सर्व सर्वांना हेच वाटत आहे की आम्ही तर एकनाथ शिंदेंना मतदान केलं, आम्हाला पैसे मिळणार का नाही मिळणार, आम्हाला आमचे पैसे बंद होणार का? सर्व महिलांना सध्या तेच विचार आहे की आपल्या खात्यात पैसे येणार का नाही येणार. आता मी सांगून देतो की या व्हिडिओमध्ये की कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार व कोणकोणत्या महिलांना मिळणार नाही आणि त्याचे कारण काय असू शकते हे पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता लवकरच मी तुम्हाला सांगतो की राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची अर्ध छाननी चालू झालेली आहे. म्हणजे आता ज्या महिलांचे अर्ज त्रुटीमध्ये आहे किंवा त्या ज्या महिलांना ते लाभ घेऊ शकत नाहीत अशा महिलांच्या ल योजनेची सध्या अर्ध छाननी चालू आहे. महिला आणि बालविकास विभागामध्ये प्रारंभ केला आहे. नाशिक विभागातील पाच जिल्ह्यांमध्ये एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट तीन लाख लाभार्थी असून निकषाच्या आधारे यापैकी एक ते दोन तीन टक्के महिलांना योजनेच्या लाभार्थ्यापासून वंचित राहावे लागू शकते. एक दोन तीन म्हणजे जवळपास तीन ते चार लाख महिला तीन ते चार लाख महिलांचे पैसे बंद होऊ शकतात नाशिक विभागात, फक्त फक्त आणि फक्त नाशिक विभागात समजून घ्या. विभागातील नाशिकसह अहिल्यानगर जवळ धुळे आणि नंदुरबार अशा पाच जिल्ह्यातही समावेश होतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विभागात सद्यस्थिती सुमारे अठ्ठेचाळीस लाख लाभार्थी आहेत. नाशिकमध्ये पंधरा पॉईंट आठ लाख लाभार्थी असून अहिल्यानगरमध्ये बारा पॉईंट चार लाख तर जळगाव या गावात दहा पॉईंट चार लाख लाभार्थी आहेत. धुळ्यात साडेपाच लाख आणि नंदुरबारमध्ये चार पॉईंट तीन लाख लाभार्थी आहेत. यापैकी तुर्तास एक टक्क्या महिलांच्या अर्जाची छाननी माहिती आणि बालविकास विभागा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. तालुका स्तरापासून राज्यस्तरापर्यंत सर्वत्र ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही नियमित प्रक्रिया असून कोणतेही सरकार योजनेचे लाभ घेण्यामध्ये एकूण अर्जापैकी तीन टक्के अर्ज खोटे संदेश किंवा मानवी चुकामुळे त्रुटीच्या असण्याची शक्यता असल्याची माहिती आहे. या विभागातील सूचना दिली. एका कुटुंबात दोनहून अधिक महिला लाभ घेत असल्यास, कुटुंबातील सदस्यांचे वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असल्यास, कुटुंबियाकडे चारचाकी वाहन असल्यास अशा लाभार्थी महिलांना लाभ देण्याबाबत पुनर्विचार होऊ शकतो असे संकेत मिळून आले लागले आहेत. तर होणार पुनर्विचार. एका कुटुंबात दोनहून अधिक महिलांना लाभ घेतला असल्यास, कुटुंबातील सदस्यांचे वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असल्यास, कुटुंबाकडे चारचाकी वाहन असल्यास अशा लाभार्थी महिलांना लाभ देण्याबाबत पुनर्विचार होऊ शकतो असे संकेत मिळू लागले आहेत. अशा अर्थ अशा अर्जाची पडताळणी सुरू. हमीपत्रावरील स्वाक्षरी जुळवण्यात न होणे, स्वाक्षरीत नसणे, अर्जामध्ये दाखल केलेले आधार क्रमांक आणि सादर केलेल्या फोटोकॉपी न जुळणे, उच्चभ्रू वसतिगृहात राहणाऱ्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी होऊन सुरुवात करण्यात आली आहे. किसान सन्मान विधा निधीचा पहिला हप्ता राज्यातील एक कोटीहून दहा लाख शेतकऱ्यांना देण्यात आला होता, परंतु छाननीनंतर ही संख्या सोळा लाखावर आली. आता लाडकी बहीण योजने देखील सुमारे एक ते दोन टक्के अर्ज संदेश संदोष असण्यास शक्यता आहे. तर तुम्हाला माहिती कळालं असेल की कोण्या कोण्या महिलांना पैसे मिळणार व कोण्या कोण्या महिलांना नाही मिळणार. एका कुटुंबात दोनहून अधिक महिलांना लाभ घेत असल्यास, कुटुंबातील सदस्याची वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखाहून अधिक असल्यास, कुटुंबियाकडे चारचाकी वाहन असल्यास अशा लाभार्थी महिलांना लाभ देण्याबाबत पुनर्विचार होऊ शकतो असे संकेत मिळू लागले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया, धन्यवाद.